छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून दूरचा प्रवास करून राजगडावर पोहोचले होते. आता वेळ होती शंभूबाळाची. शंभूबाळसुद्धा मथुरेवरून राजगडाच्या प्रवासासाठी निघाले. त्या दरम्यानचा एक सुंदरसा प्रसंग. तांबडं फुटायच्या आतच सगळेजण गोमती नदीमध्ये आंघोळ करून पुढच्या प्रवासासाठी सिद्ध झाले. नदीपासून काही अंतरावर एका टेकडीवर मशिदीच्या उत्तरेकडे एक महाल होता. शंभूबाळ त्या महालाकडे निरखून पाहत होते. तसे उमाजी पंडित जवळ आले आणि स्मित करत म्हणाले, कसला विचार करताय राजन? भानावर येत बाळ शंभूराजे म्हणाले, ही इमारत तर दिसते महालासारखी, पण नेमकी मस्जिद आहे की धर्मशाळा की समाधी याविषयी आमचा गोंधळ उडाला आहे. बांधकामात एवढी भव्यता असूनही कमालीचा वृक्षपणा जाणवतो या वास्तूत. असं का? उमाजी पंडितांनी क्षणभर बाकी साथीदारांकडे पाहिलं. सगळेजण आवरून सावरून घोड्यावर बसले होते. सर्वजण बाळ शंभूराजांचीच वाट पाहत होते. तसे उमाजी पंडित म्हणाले, ही इमारत डोळ्यात साठवून ठेवा राजन. ही कबर आहे, पण तिला मच्छी भवन किंवा नादान महल असंही म्हणतात. उमाजी पंडितांचं वाक्य ऐकून शंभूराजे अवाकच झाले. काय, ही कबर आहे? कुणाची? स्मित करत उमाजी म्हणाले, वाटेत मी तुम्हाला या इमारतीचा इतिहास सांगतो राजन. तुर्तास आपण निघावं. सगळ्यांनी घोड्यांना टाचा दिल्या. तसे घोडे एका तालात अयोध्येच्या दिशेने निघाले. बाळशंभूराजांचा घोडा उमाजी पंडितांच्या घोड्याबरोबर चालत होता. उमाजी पंडित पुढे बोलू लागले, राजन, असं म्हणतात की सम्राट अकबराने संपूर्ण भारताची 12 प्रांतात विभागणी केली होती. त्यातील लखनौ हा एक प्रगत प्रांत होता. शेख अब्दुल रहीम हा या प्रांताचा राज्यपाल. शेख अब्दुल रहीमचे वडील शेख इब्राहिम चिश्ती हे खरं तर संत, पण अब्दुल मात्र प्रचंड कपटी आणि सत्तेसाठी आसुसलेला. आपल्या कमालीच्या महत्त्वाकांक्षेपायी तो बादशहा अकबरापर्यंत पोहोचला आणि बादशहाचा विश्वासही संपादन केला. बादशहाने त्याला लखनौचा राज्यपाल केला, पण तोही सहजासहजी राज्यपाल झाला नाही. त्यासाठी त्याने स्वतःच्या जीवाची बाजी लावली होती. एके दिवशी बादशाह एका ज्योतिषाला भेटला. ज्योतिषाने सांगितले की पुढच्या महिन्यातले 2 दिवस बादशहा पदासाठी धोकादायक आहेत. तुम्हाला जिवंत राहायचे असेल आणि कायमस्वरूपी देशावर राज्य करायचे असेल तर 2 दिवस तुम्ही बादशहाचा मुकुट दुसऱ्या कोणाच्या तरी डोक्यावर ठेवा. बादशहाला आपला जीव प्यारा होता, पण त्याहूनही प्यारा तर बादशाह किताब होता. आपण एखाद्याला बादशहाचे पद दिले आणि त्याने आपल्यालाच मारून टाकण्याचा आदेश दिला तर आपण सगळी सत्ता गमावून बसू, अशी अकबराला भीती वाटत होती. यासाठी कोणीतरी विश्वासू माणूसच हवा होता, पण त्याच्या डोक्यावर आपण बादशहाचा मुकुट ठेवू तोही मरू शकतो याचीही भीती होतीच. अकबराने आपली अडचण आपल्या विश्वासू माणसांना सांगितली. त्यावेळी हाच शेख अब्दुल रहीम आपल्या जीवाची बाजी लावायला तयार झाला. बादशहाचा ताज धारण करून मी स्वतःला 2 दिवस कोंडून घेईल आणि तोंडून एक शब्दही उच्चारणार नाही, असं तो म्हणाला. बादशहाला ही कल्पना पटली.
धोक्याचे 2 दिवस जवळ आले आणि ज्योतिषाच्या उपस्थितीत बादशहाचा ताज शेख अब्दुलच्या डोक्यावर ठेवण्यात आला. पहिला दिवस उलटला, पण काहीच झाले नाही. दुसरा दिवस उलटला, भविष्यवाणी खोटी ठरली तर ज्योतिषाचा जीव जाणार हेही निश्चित होते. दुसरा दिवस मावळतीला आला, पण शेख अब्दुल ठणठणीत होता. सूर्यास्तावेळी शेख अब्दुल आपले शाही वस्त्रे काढू लागला. त्यावेळी त्याच्या मुकुटामधून एक विषारी साप बाहेर पडला. ते पाहून सगळेच हादरले. सुदैवाने शेख अब्दुलही बचावला आणि बादशाह अकबरही. बादशाने ज्योतिषाला मोठे धन दिले आणि शेख अब्दुलला थेट लखनौ प्रांताचा राज्यपालच केले. खरं तर शेख अब्दुलची ही यशाची पहिली पायरी होती. मुघली सल्तनतचा पुढचा बादशाह आपणच होणार याची त्याला खात्री होती आणि त्यानुसार त्याचे प्रयत्नही सुरू होते. पण ही मुघली सल्तनत म्हणजे राजन, कपटाने भरलेलं साम्राज्य. एके रात्री शेख अब्दुलचा मृत्यू झाला. मृत्यूचे कारण मात्र कुणालाच कळले नाही. अनेक जण म्हणतात बादशाह अकबराच्या सांगण्यावरूनच शेख अब्दुलला मारण्यात आले, तर काही जण म्हणतात मुघलांमध्ये शेख अब्दुलचे शत्रुत्व वाढले होते, त्यांनीच त्याला मारून टाकले. बाकी काहीही कारण असो, या शेख अब्दुलमुळे आपण जिवंत आहोत ही भावना अकबराच्या मनात होती. त्यामुळेच त्याच्या आदेशानुसार शेख अब्दुलची कबर इथं बांधण्यात आली. बाळ शंभूराजे मन लावून ऐकत होते. जसे उमाजी पंडित थांबले तसे स्मित करत शंभूराजे म्हणाले, या मुघलांच्या गोष्टी ऐकाव्या तितक्या रंजक, पण साऱ्या गोष्टींमध्ये कपट मात्र समान. इतिहास असो वा वर्तमान, कपटाविना मुघलांना जणू पूर्णत्वच येत नाही. शंभूराजांच्या या वाक्यावर सगळेजण स्मित करू लागले. तसे सर्जेराव म्हणाले, तरी बरं बादशहाने त्या अब्दुलच्या नावावर या नगराचं नाव अब्दुल नगर नाही ठेवलं. तसे शंभूराजे स्मित करत म्हणाले, नाही बाजी, या लखनौ नगराच्या नावालाही इतिहास आहे बरं का. हा इतिहास थेट सूर्यवंशी राजवंशाच्या काळापर्यंत पोहोचतो. हा परिसर प्राचीन माजजनपाड्याचा भाग होता आणि या भागावर सूर्यवंशी अर्थात इक्ष्वाकू राजवट होती. त्यावेळी राजधानी होती अयोध्या. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या प्रेमळ धाकट्या बंधूच्या म्हणजे लक्ष्मणाच्या नावावरून या नगराला लक्ष्मणपुरी नाव दिले. तेच नाव पुढे लखनापुरी, लखनौ आणि आता लखनौ झाले. बरोबर ना पंडित? असं म्हणत शंभूराजांनी उमाजी पंडितांकडे पाहिलं. तसे उमाजी पंडितांनी आपला घोडा थांबवला आणि गोमती नदीच्या दिशेनं पाहू लागले. सगळेजण थांबले. उमाजी पंडित बोलू लागले, राजन, नदी शेजारी ती टेकडी आणि त्यावर बांधलेली मस्जिद दिसते. शंभूराजांनी होकार दिला आणि म्हणाले, आपण रात्री त्याच मस्जिदीत मुक्काम केला की? टिलेवाली मस्जिद असं नाव आहे ना त्या मस्जिदीचं? तसे स्मित करत उमाजी पंडित म्हणाले, राजन, पूर्वी हे संपूर्ण नगर लक्ष्मणपुरी म्हणून ओळखलं जात होतं. प्रभू रामचंद्रांच्या आदेशानुसारच लक्ष्मणाने या नगराची रचना केली आणि त्या टेकडीवर महादेवाचे मंदिर बांधले. शेषनाग टिळेश्वर असं तिथल्या महादेवाच्या मंदिराचं नाव. हिंदू धर्मीय लोक त्या मंदिरात पूजा करत, पण इस्लामाचा पुरस्कर्ता असलेल्या औरंगजेबाने हे शेषनाग टिळेश्वराचे मंदिर उद्ध्वस्त केले आणि तिथे मस्जिद बांधली. ती मस्जिद आता टिलेवाली मस्जिद म्हणून ओळखली जाते. तसे सर्जेराव सुन्न होत म्हणाले, म्हणजे शेषनाग टिळेश्वर मंदिर पाडून तिथं टिलेवाली मस्जिद बांधली?
त्यावर कुणी काहीच उत्तर दिलं नाही. सगळेजण शांत झाले आणि अयोध्येच्या दिशेनं निघाले.